सीटखाली टाकलं, मांडीवर वार केला आणि संपवण्याचा शरणू हांडेंची भेट घेतल्यानंतर पडळकरांचा खळबळजनक खुलासा. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एका कार्यकर्त्याचे फिल्मी स्टाईलने अपहरण करण्यात आले. सोलापुरात घडलेल्या घटनेनं एक मोठी खळबळ उडाली. शरणू हांडे असं मारहाण करण्यात आलेल्या कार्यकर्त्याचं नाव असून सध्या ते रुग्णालयात उपचार घेत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी अमित सुर्वेसह सुरवसेसह त्याच्या सहा साथीदारांना अटक केली आहे. आता भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरणू हांडेंची रुग्णालयात जाऊन भेट घेतली आणि यावेळी गोपीचंद पडळकर यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल झालेले आहेत. त्यांनी मारहाण झालेला त्यांचा समर्थक शरणू हांडेंची भेट घेतली आणि यावेळी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत थेट भाष्य केले. यावेळी गोपीचंद पडळकर यांनी शरणू हांडेला पूर्ण मारून टाकण्याचा प्लॅन होता असा आरोप केला. शरणूचं अपहरण करणारी गाडी एम एच बारा पासिंगची म्हणजे पुण्याची होती आणि त्यातून काही मुले आली. त्यांनी त्याच्या गळ्याला तलवार लावून त्याला गाडीत कोंबलं आणि मी याबद्दल पोलिसांना फोन केला. त्यांनी तात्काळ यंत्रणेचा वापर करत शरणूला वाचवलं. याबद्दल मी पोलिसांचा आभारी आहे, कारण शरणू हांडे हा फक्त पोलिसांच्या सतर्कतेमुळे वाचलेला आहे असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे. शरणू हांडेला भेटलो. यावेळी शरणू हांडेनं मला काही गोष्टी सांगितल्या. मी गेल्या गेल्या मधल्या सीटखाली टाकलं. त्यांनी सुरुवातीला माझ्या मांडीवर वार केला. त्यांच्या मांडीवर जखम आहे, त्याच्या मांडीला टाके आहेत. त्यानंतर त्याला पूर्ण मारून टाकण्याचा प्लॅन होता. त्यांच्याकडे जे काही साहित्य सापडले त्यातील काही मुलंही रस्त्यात उतरली. त्यांची शरणूला मारून टाकण्याची टाकायचे की नाही यावरून बाचाबाची झाली. अमानुषपणे हत्या करायची, व्हिडिओ करायचे अशा पद्धतीची माहिती मला मिळते. या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांचे मूळ शोधा असा आरोप गोपीचंद पडळकर यांनी केला आहे.
हे बघा, रोहित पवारांनी हे जे सुरुवात केली माझ्या गाडीवरती दगड टाकायची, हे प्लान कशासाठी केलं? रोहित पवारला यामध्ये पहिला आरोपी केला पाहिजे. पोलिसांना माझी नम्र विनंती आहे, या सगळ्या विषयाचा मास्टरमाइंड हा रोहित पवार आहे. तेव्हा सत्ता होती त्यांची आणि त्यांना वाटत आमची सत्ता कधीच जाणार नाही. ते असे एकदम असे बेधुंद झाले होते. रोहित पवार या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे. दोन हजार एकवीसच्या तीनशे सातचं कलम दाखल करून रोहित पवारला नंबर वनचा आरोपी करावा आणि महादेव देवकातेचं स्टेटमेंट घ्यावं. महादेव देवकाते ज्याच्या छातीवरती शरद पवाराचा टॅटू आहे, तो काय मी बोलवलेला कार्यकर्ता नाही, तो आमचा कार्यकर्ता नाही, पण त्याला हे सगळं प्रकरण कळाल्यानंतर तो मला पिंपरी चिंचवडला भेटायला आला की असं असं झालंय, मी तुमच्यासोबत मला काहीतरी बोलायचं आहे. मग मी आल्यानंतर बघितलं तर छाती उघडून दाखवली. अरे म्हणलं हे कसं काय इथं? तर म्हणलं मी त्यांचा एकदम कट्टर फॅन होतो. मग म्हणलं का भेटायचं आहे, काय कारण आहे? तर असं असं तुमच्या बाबतीमध्ये तुमच्यावरती हल्ला करणं, दगडफेक करणं, याचं सगळं प्लॅनिंग रोहित पवारनं केलंय. आता जो माणूस छातीवरती टॅटू त्याचं स्टेटमेंट घ्या ना आणि रोहित पवारला दोन हजार एकवीसच्या प्रकरणामध्ये आरोपी करा, त्याच्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल करा. तो जो चेहरा दाखवतोय महाराष्ट्राला, तो चेहरा किती कावणलेला आहे हे लोकांना कळू द्या, एकदा अधिकृतपणे कळू द्या. माननीय ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे यांच्या प्रकरणामध्ये हे सगळे पुढे आले.
यांनी कुणाला फोन केले, कसं प्रकरणाचा प्लॅन केला. एक बहुजनातला रेशन दुकानदाराचा पोरगा महाराष्ट्राचा ग्राम विकास खात्याचा मंत्री झालाय, हे पवारांना कसं काय पचल? आणि मग त्याला बदनाम करा. यांची राजकारणाची पद्धत ही आहे. एक तर तुम्ही तो शरण येतोय का बघा, शरण नाही आला तर त्याला पोलिसांच्या मार्फत खोट्या केसेस घाला, त्याला जेलमध्ये टाका, त्याला भीती दाखवा. त्यातून शरण नाही आला तर त्याला बदनाम करा. समाजामध्ये त्याची प्रतिमा मलिन झाली पाहिजे. असले उद्योग या लोकांचे आहेत. त्यामुळं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात ती माहिती सांगितली, ते रेकॉर्डवरती आलेलं आहे. याही प्रकरणामध्ये त्यांचा संबंध आहे, त्याशिवाय हे धाडस करू शकत नाहीत. तुम्ही जर ही सुरुवात केली नसती आणि तेव्हा तुम्ही सत्कार करता या लोकांचा. आता मी व्हिडिओ तुम्हाला ऐकून दाखवला, रोहित पवारांचा वाघ आला म्हणताय, म्हणजे काय, माझ्या गाडीवरती दगड टाकला म्हणून तो वाघ झाला, म्हणजे तुमचं या गोष्टीला समर्थन आहे. आणि आम्ही कुठं काय बोललो, मग कायदा, मग संस्कृती, महाराष्ट्राची लोकशाही, मग फुले शाहू आंबेडकर, हे जे सगळं थोतांडपणा तुमचा आहे ना, हा सगळा लोकांना माहीत आहे. आणि आम्ही अशी काही तुम्ही प्रकरणं केली म्हणून आम्ही शांत बसेल अशी परिस्थिती नाही. आम्ही पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं तुमच्या या चुकीच्या विचाराच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही भूमिका मांडत आहोत.
Bureau report, S B N Marathi.